तुम्ही काय अपील कराल, काय आवाहन कराल?
बघा, कालच एक माझ्याकडे मुलगा आला 8 दिवसापूर्वी, तडफडत होता, पैसे नव्हते. MGMला मी त्याचं ऑपरेशन केलं, 42,000 रुपये भरले. हरिपावशा म्हात्रे, कोणी असं नको बोलायला खोटं सांगते म्हणून, पण नावही सांगते तर सांगायला नाही पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे अनेक लोक बिल कमी करून घ्यायला येतात, वेगवेगळ्या औषधीसाठी येतात. लसीकरण 25,000 करून दिलं म्हातारी मापाडींना मी, त्यासाठी सुद्धा ह्या लोकांनी विरोध केलेला. लसीकरणचं केंद्रच करून देत नव्हते, त्या सिस्टरला त्या डॉक्टरला दम देत होते. मी कुठलंही काम करायला घेतलं की हे काम करून देत नाही आणि याचा हिशोब जनता यांना दिल्याशिवाय राहणार नाही.
ताई, पक्षश्रेष्ठींना आपण पूर्व कल्पना दिली आहे का आणि वेळोवेळी याबाबत माहिती देत आहात का?
माझी इकडची सगळी कल्पना पक्षश्रेष्ठींना आहे. पक्षश्रेष्ठी सगळ्या गोष्टींवर बारीक नजर ठेवून आहे. सगळ्यांना माहिती आहे काल काय झालं. माझा एकही बॅनर नव्हता, कोणी बॅनर माझे काढले. पक्षश्रेष्ठी करतं. कोकणाचा मेळावा होता, कोकणाची बैठक होती, कुठे कोकण होतं का? फक्त आम्ही आणि आम्हीच होतो. त्यामुळे पक्षाला सगळं माहिती आहे. आणि जरी मी भारतीय जनता पार्टीत असली आणि सत्तेत असली तर मी पहिला जनतेची प्रतिनिधी आहे. या जनतेने मला निवडून दिलेले आहे. पहिला मी या जनतेची आहे, मग सगळ्यांची आहे. म्हणून जनता जनार्दन त्यांच्यासाठी आंदोलन करायला लागलं, काही करायला लागलं तर मी करणार.